सांगलीत दोन तरुणांच्या जुन्या भांडणाच्या रागातून एका तरुणाचे अपहरण करत फळकूट दलाने त्याला कोल्हापूर रोडवर असलेल्या टायगर ग्रुपच्या कार्यालयात डांबून लोखंडी पाईप, स्टॅम्प आणि गॅसच्या पाईपने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा बुधवार दिनांक 28 मे रोजी रात्री 10:30 आणि गुरुवारी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी ओम विनायक पाटील, वय वर्ष 20, राहणार त्रिमूर्ती कॉलनी, SANGLI याने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या रोहित माने, पिंटू माने, तेजस कोळेकर, जय बिराजदार, जीवन कांबळे, धनंजय खरात आणि बबलू उर्फ रोहित पाटील यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी ओम पाटील हा आपल्या कुटुंबियांसह 100 फुटी रोडवरील त्रिमूर्ती कॉलनी परिसरात राहतो. संशयित जीवन कांबळे आणि जखमी ओम पाटील यांच्यात काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. या वादातून ओम पाटील हा बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घरी असताना संशयित रोहित माने आणि त्याच्यासोबत एक जणाला जबरदस्तीने त्याला घरातून ओढून दुचाकीवरून अपहरण करून कोल्हापूर रोडवरील टायगर ग्रुपच्या कार्यालयात त्याला घेऊन आले. या ठिकाणी ओम पाटील यांना डांबून ठेवून संशयितांनी संगनमत करून क्रिकेटचे स्टॅम्प, स्टील पाईप, गॅसची पाईप घेऊन बेदम मारहाण केली. या मारहाणीत ओम पाटील यांच्या शरीरावर जखमा होऊन ते गंभीर जखमी झाले. त्यानंतर दमदाटी करत त्याचा मोबाईल फोडला. घडलेल्या या घटनेनंतर ओम पाटील यांनी SANGLI शहर पोलीस ठाणे गाठून फिर्याद दाखल केली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या 8 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.